नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रधानमंत्री आवास योजना टू पॉईंट झिरो ग्रामीण घरकुल योजना जी आहे यामध्ये लेटेस्ट जो अपडेट आला आहे बदल, याबद्दल माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. मित्रांनो, प्रधानमंत्री घरकुल ग्रामीण आवास योजना टू पॉईंट झिरो या योजनेमध्ये ए योजनेचं नवीन सर्क्युलर अपडेट आत्ताच निघालं आहे. यामध्ये तुम्हाला सेल्फ सर्वेक्षण जे करायचं होतं त्याची मुदतवाढ देण्यात आली आहे. त्याची मुदत आता ही सहा जून दोन हजार पंचवीस ॲप ॲपच्या माध्यमातून तुम्ही तुमचं सेल्फ सर्वेक्षण करू शकता. त्यासाठीची मुदत केंद्र सरकारने वाढवलेली असून त्याची सर्व हे जे सर्क्युलर आहे संपूर्ण राज्याच्या वेगवेगळ्या राज्याच्या प्रधान सेक्रेटरींना पाठवण्यात आलेलं आहे. ह्या महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देण्यात येणार आहे देण्यात आलेली आहे. त्यामुळं ज्यांचं घरकुल सर्वेक्षण सेल्फ सर्वेक्षण राहिलं असेल त्या सर्वांनी आणि ज्यांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे अशा सर्वांनी सहा जून दोन हजार पंचवीसच्या आधी आपलं सेल्फ सर्वेक्षण करून घ्यावं. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.